नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे मार्केट अपडेट या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आताच्या आपण पाहणार आहोत आजचेच म्हणजे दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. त्यापूर्वी तुम्ही चॅनल असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी बेल प्रेस करा. पैठण येथे तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त पण दहा हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण पण दहा हजार तीनशे पन्नास रुपये. कारंजा येथे तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव अकरा हजार पाचशे पाच रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार सातशे पाच रुपये. मानोरा येथे तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव अकरा हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. हिंगोली येथे गज्जर रेवटी तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव अकरा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव अकरा हजार रुपये. बाबुळगाव येथे हायब्रिड व्हरायटी तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव अकरा हजार रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार पाचशे रुपये. अकोला येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव आठ हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव अकरा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार रुपये. अमरावती येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव अकरा हजार दोनशे सत्तावन्न रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव अकरा हजार त्रेपन्न रुपये. जळगाव येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त पण नऊ हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण पण नऊ हजार सातशे रुपये. यवतमाळ येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव अकरा हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव अकरा हजार एकशे दहा रुपये. औरी येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार शंभर रुपये. नागपूर येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव अकरा हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव अकरा हजार एकोणावीस रुपये. हिंगणघाट येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव अकरा हजार चारशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव अकरा हजार दोनशे रुपये. वाशिम येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव अकरा हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार पाचशे रुपये. वाशिम अनसिंग येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार आठशे रुपये. चाळीसगाव येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव सात हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव नऊ हजार आठशे एकाहत्तर रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार तीनशे एक रुपये. मलकापूर येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव अकरा हजार एक अकरा हजार तीनशे तीस रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव अकरा हजार रुपये. सावनेर येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव नऊ हजार नऊशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार नऊशे रुपये. चांदूर बाजार येथे लाल तुरीला कमीत कमी बाजार नऊ नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव अकरा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार सहाशे रुपये. लोणार येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव अकरा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार सातशे रुपये. मेकर येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार नऊशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार तीनशे रुपये. वरोरा येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार दोनशे एकोणपन्नास रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव नऊ हजार आठशे रुपये.
औसा येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार दोनशे अकरा रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार पाचशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार तीनशे एकसष्ट रुपये. औरा शहाजानी येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव अकरा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव अकरा हजार दोनशे पन्नास रुपये. उमरगा येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार चारशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार चारशे दहा रुपये. दुधनी येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव अकरा हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव अकरा हजार शंभर रुपये. वर्धा येथे लोकल वेटीत तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार पाचशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव अकरा हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार आठशे रुपये. काटोल येथे लोकल वेटीत तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार तीनशे रुपये. जालना येथे पांढरी तुरीला कमीत कमी बाजारभाव सात हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव अकरा हजार रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार तीनशे एकावन्न रुपये. माजलगाव येथे पांढरी तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव दहा हजार आठशे तीस रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव दहा हजार सहाशे पन्नास रुपये. बीड येथे पांढरी तुरीला कमीत कमी बाजारभाव नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त पण नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण पण नऊ हजार पाचशे रुपये. वैजापूर शिरूर येथे पांढरी तुरीला कमीत कमी बाजारभाव दहा हजार रुपये, जास्तीत जास्त पण दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण पण दहा हजार रुपये. औरा शहाजानी येथे पांढरी तुरीला कमीत कमी बाजारभाव अकरा हजार तीनशे नव्याण्णव रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव अकरा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव अकरा हजार चारशे पन्नास रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे तुरीचे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एक अपडेट व्हिडिओमध्ये.